नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे बेसनच्या गोळ्याची भाजी. बघा कशी बनवते, चार माणसाची भाजी. आता याच्यात लाल तिखट, हळद टाकायचं. यात टाकायचं लाल तिखट, बेडगी, थोडीशी हळद आणि थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. मीठ, हे असं मिक्स करून हे करायचं. थोडं थोडं पाणी घालून सिंपल, काय भाजी नसलं की हे करायचं. खूप छान लागते भाजी, टेस्ट होते. घट्ट मळायचं, माझ्यासारखं करून बघा. बघा असं घट्ट मळायचं आणि याचे छोटे छोटे आता गोळे करते बघा. असे सगळे करून तुम्हाला झाल्यावर दाखवते. याला म्हणतात गोळ्यांची भाजी, एकदम सोपी. सगळे केल्यावर दाखवते तुम्हाला. बघा असे करून घेतले. आता याच्यात थोडं बेसन कोरडं टाकायचं, म्हणजे असे हे होत, घट्टपणा येईल. आता फोडणीची तयारी हे करून ठेवले. आता फोडणीची तयारी, लसण खोबरं हे घेऊन वाटते, वाटून मसाला तयार करते. आता बघा हे वाटण वाटून घेतले. अद्रक लसण खोबरं एवढंच घ्यायचं. फोडणी टाकूया आपण. चला स्टार्ट, गॅस लायटर सुरू. बघा हे चालू झा केलं. आता याच्यात तेल टाकते. बघा तेल टाकले. आता याच्यात जिरे मोहरी टाकायची. बघा मोहरी तडतडल्यावर हे खोबरं टाकायचं. मोहरी झाली उडून, आता हे टाकून हलवायचं थोडं.
चांगलं हे करून घ्यायचं. आता फक्त याच्यात काळं तिखट टाकून द्यायचं, बाकी काय नाही टाकायचं. थोडंसं लाल. आता पाणी टाकायचं, पाहिजे थोडं पाणी टाकायचं. हे असं एवढं पाणी टाकलं आपल्याला लागेल तसं. पहिलं आपण त्याच्यात मीठ टाकलं होतं, ह्याच्यात पण थोडं टाकतो, जास्ती खरट होईल नाही, होऊ नये असं टाकायचं. आता याला उकळी आले की ते सोडायचे मग गोळे. बघ, एकदम सोपी पद्धत आहे ही. बघा असं उकळले, आता हे सोडायचे ह्याच्यात. आता याला शिजू द्यायचं चांगलं चांगलं. आता शिजलं ना मऊ, मग छान होईल आमटी. नंतर घट्ट होत राहते. आता पातळ दिसते, नंतर घट्ट होते ते. आता ह्याच्या संग भाकरी, चपाती काय पण खाऊ शकता. हेल्दी जेवण संध्याकाळचं. बघा भाजी झाली तयार, चला जेवायला. तुम्ही कसं करता ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आणि ही भाकरी तयार झाली भाजी, आता वाटीत घेते. बघू शकता. नंतर घट्ट होते थंड झाल्यावर, म्हणून पातळ दिसते थोडं. बघा अशी आमची आजची रेसिपी, साधी सोपी भाजी. त्या तोंडी लावायला काकडी, भाकरीसोबत पण खाऊ शकता. बघा मस्त गरम आहे ना ते खायला आहे ना.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.